सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
शहरातील लोटणापूर परिसरातून अखेर हल्ला करणारे माकड जेरबंद, वन विभागाने रेस्क्यू करून घेतले ताब्यात. बाळापूर शहरात माकडं व मोकाट कुत्र्यांनी हैदोस घातला होता. अशातच बाळापूर शहरातील लोटणापूर परिसरात माकडांनी एका पासष्ट वर्षीय वयोवृद्ध रहिवासी सुरेश उमाळे यांच्यासह त्यांच्या पंचवीस वर्षीय नातवावर हल्ला चढवून त्यांना जखमी केल्याची घटना मंगळवारी तीस जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता घडली होती. त्याचप्रमाणे काही दिवसापूर्वी शहरातील बटवाडी रोडवरील पाण्याच्या टाकीजवळील अकोली वेस्ट परिसरात मोकाट कुत्र्यांनी एक दोन नव्हे तर अनेक इसमांना चावा घेतला. त्यामुळे बाळापूर शहरात माकडं व मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. सदरचे वृत्त तीस जानेवारी रोजी प्रसिद्ध करण्यात आलं होतं. त्यानंतर गुरुवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी शहरात या पिसाळलेल्या माकडाने पुन्हा तब्बल सहा जणांना जखमी केलं होतं. त्यामुळे परिसरातील लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं व कुणीही नागरिक घराबाहेर निघत नव्हते. ही परिस्थिती गावकऱ्यांनी अकोला वन विभागास सांगताच वन विभागाचे आर एफ ओ विश्वास थोरात, वनपाल गजानन इंगळे यांनी गुरुवारी एक फेब्रुवारी रोजी चार वाजता रेस्क्यू टीमचे प्रमुख वनरक्षक संघपाल तायडे, वनजीव रक्षक बाळ काळणे, चालक यशपाल इंगोले, अक्षय पांढरे, सागर पल्हाडे हे घटनास्थळी पोहोचले. रेस्क्यू करून माकडास जेरबंद केलं. त्यानंतर नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडला. वन विभागाकडून माकडं तर पकडली गेलीच, मात्र मोकाट कुत्रे नगर परिषद केव्हा पकडतील याकडे जनतेचं लक्ष लागून राहिलं आहे.
आज दिनांक एक दोन दोन हजार चोवीस बाळापूर पोलीस स्टेशनमधून आम्हाला कॉल आला. तसेच गुलाबराव बाबाराव उमाडे नगरसेवक यांनीसुद्धा आम्हाला फोन करून कळवलं, या बाळापूर एरियामध्ये कमीत कमी तीन लोकांना गंभीर जखमी आणि तीन लोकांना किरकोळ जखमी केलं. अकोला वन विभाग माझ्यासोबत मानद वन्यजीव रक्षक बाळूभाऊ काळणे, वनरक्षक एस एस तायडे, तसेच माझे कर्मचारी चालक यशपाल इंगोले आणि गावांच्या काही लोकांच्या मदतीनेच त्या माकडला आम्ही ट्रँग्युलायझर्स करून त्याला इथून घेऊन जंगलामध्ये सोडण्यात येत आहे.
महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.